किरण भाऊ, काय सांगाल? संजू भाऊ सोबत आपली काही बैठक झालेली आहे का? कारण संपूर्ण वारे सध्या पाहिलं तर सर्वांचं लक्ष लागून आहे भारतीय जनता पार्टीकडे की कधी या नगरसेवकांचे नावं डिक्लेअर होतील, नगराध्यक्ष कोण असेल, युतीबद्दल काय झालेलं, काय नेमकं काय सांगाल?
जे काही आम्ही आज सर्व ठरलेलं आहे, आज संध्याकाळपर्यंत पूर्ण फायनल होणार आहे आणि येत्या 1 ते 2 दिवसात पूर्ण जे भावी नगरसेवक आहे किंवा नगर अध्यक्ष आहे हे लवकरच भारतीय जनता पार्टीचे 1-2 दिवसात आम्ही जाहीर करणार आहे. आपले मंत्री महोदय व सर्व नगरसेवक आम्ही जे जे मेन महत्त्वाचे बॉडी आहे त्यांनी हा निर्णय केलेला आहे आज. आणि एक पुन्हा सांगतोय तुम्हाला, दोन जे प्रतीक्षा आहे बऱ्याच नगरसेवकांना, त्यांना 1 ते 2 दिवसात सर्व आपलं भारतीय जनता पार्टीचं पार्ट सर्व चित्र क्लिअर होणार आहे.
युतीबद्दल काय सांगाल? युती संदर्भात?
युतीबद्दलही आमचे प्रयत्न चालू आहे. जे युतीबद्दल 2-1 दिवसापासून आमचे प्रयत्न चालू आहे. शेवटी आपले वस्त्रोद्योगमंत्री नामदार संजयभाऊ सावकारे व गुलाबभाऊ हेच ठरवतील काय युतीचं जे असेल ते.
नगराध्यक्ष संदर्भातचं ताईचं नाव या ठिकाणी समोर येतं आहे, संपूर्ण चर्चा आहे, आपण सुद्धा पोस्ट या ठिकाणी केली होती, काय सांगाल?
नक्कीच आमची सर्व नगरसेवक आहे, माजी नगरसेवक, भुसावळातील काही प्रेमी आहे आणि ज्यांना भुसावळ शहराचा विकास दिसतो आहे आणि पुढचं येणारं भविष्य दिसतं आहे की हे आदरणीय आपली संजयभाऊ सावकारे यांच्या पत्नी रजनीताई सावकारे हेच एक भुसावळ शहराचा एक नवा चेहरा दिसतो आहे. हा एक भुसावळ शहरातील आम जनतेचा व ज्यांना खरोखर असं वाटतं आहे की भुसावळचा विकास व्हायला पाहिजे, तर सर्वांच्या आमच्यासमोर पुरा जनतेच्या समोर एक चर्चेचा विषय आहे की सावकरताईचा चेहरा आम्ही त्या ह्याच्यात बघत आहे. पण शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो आम्हाला सर्व मान्य राहील.